नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत नागली पापड. तर मी पापड बनवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवलेले आहेत, लाल भडक असे पापड आलेले आहेत आणि चारपट असे फुलणारे बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तरी हे नागली पापड मी कसे तयार केले याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता जरूर बघा. खुसखुशीत असे पापड आणि चवीलाही अतिशय भन्नाट तयार झालेले होते हे नागली पापड. तर त्यासाठी मी 7 किलो नागली पाण्यामध्ये 3 दिवसासाठी भिजत घातलेली होती आणि स्वच्छ धुवून निवडून घेतलेली अशीच नागली मी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती 3 दिवस आणि दररोज न चुकता त्याच्यातील पाणी मी निथळून घेत असे. आणि तिसऱ्या दिवशी मी भांड्याचं डालकं घेतलं आहे, जाळीदार डालकं असेल तुमच्याकडे तेही घेऊ शकता. आणि मी त्या डालक्यामध्ये खाली स्टीलची वाटी ठेवलेली आहे की जेणेकरून नागलीतील जे पाणी आहे ते निथळून त्या वाटीतच पडेल. आणि एक साडीचा कपडा घेतलेला आहे, अर्धी साडी घेतली आणि ती मी त्या डालक्यावरती टाकून घेतलेली आहे. आणि आता तिसऱ्या दिवशीही मी सायंकाळी नागलीतील सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे आणि नवीन चांगलं पाणी घालून ही नागली आपण रोळून घेणार आहोत. स्वच्छ पाणी घालून घेतलेलं आहे आणि पण नागली रोळून घेणार आहोत. नागलीमध्ये खडे असू शकतात. मी पहिल्या दिवशीही नागली रोळून घेतलेली आहे, तरीही नागलीमध्ये बारीक खडे वगैरे असू शकतात, म्हणून पुन्हा मी तिसऱ्या दिवशीही ही नागली रोळून घेत आहे. सर्व नागली रोळून घेतलेली साडीच्या कपड्यावर टाकल्यानंतर त्याच्यातील पाणी हे खाली अलगद निथळून जाईल अशा भांड्यातच आपण साडीचा कापड टाकायचे. बारीक कांबड्यांची टोपली येते, त्यातही तुम्ही नागली निथळण्यासाठी ठेवू शकता. आणि मी ही नागली अशा पद्धतीने रात्रभर भिजत घातलेली नागली अशी बांधून ठेवलेली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बांधून ठेवल्यानंतर तिला व्यवस्थित असे मोड येतात आणि मोड आल्यानंतर आपण ती चौथ्या दिवशी 3 दिवस भिजत घातलेली नागली सायंकाळी पाण्यातून उपसून घेतली आणि साडीच्याच कपड्यामध्ये बांधून ठेवली रात्रभर. आणि चौथ्या दिवशी मी नागली फॅनच्या हवेखाली पसरवून देत आहे. ही नागली आपण उन्हात वाळवायची नाही आहे. जर उन्हात वाळवली तर पापडाला चिरे पडतात, म्हणून सावलीतच ही नागली मी पसरवून घेणार आहे. घरातच फॅनच्या हवेखाली साडीच्या कपड्यावरती पूर्ण साडी मी अंथरून दिलेली आहे आणि साडीच्या कपड्यावरती बारीक पातळसर अशी नागली आपण पसरवून घेणार आहोत.
याच पद्धतीने दिवसभर मी ही नागली सुकवून घेतलेली आहे फॅनच्या हवेमध्ये आणि दिवसभर नागली सुकल्यानंतर गिरणीतून ही नागली दळून आणलेली आहे. आणि दळून आणल्यानंतर एका वाटीला, मोठ्या वाटीला साडीचा कापड बांधून हे पीठ मी अशा पद्धतीने चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व पीठ अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर आपल्याला असा जाडसर कोंडा निघतो. या कोंड्यालाही आपण गाळणीच्या साहाय्याने यातील बारीक रवा काढून घेणार आहोत. या बारीक रव्याचे मी तुम्हाला पापड करून दाखवणार आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवेल. बारीक रवा बघू शकता, खाली जो बारीक रवा निघालेला आहे त्यात मी पाव किलो गहू भिजवून म्हणजे पाण्यातून फक्त स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेले गहू मी घालून तेही दळून आणलेले होते. आणि आता आपण खिचीसाठी चुलीवरती एक मोठं पातेलं घेतलं आहे जाडबुडाचं, त्याला मातीचं बूड लावून ते पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यात तेल घालून घेतलं आहे आणि ज्या पातेल्याच्या मापाने आपल्याला खिची घ्यायची आहे त्या पातेल्याच्या मापाने 1.5 पातेले पाणी मी घातलेलं आहे. 1.5 पातेलं पाणी घातल्यानंतर साहित्य घेणार आहे मी आता. पापडखार घेतला आहे मी 3 चमचे मोठे, डिंक घेतला आहे मी 1 चमचा भरून, अर्धा चमचा मी सोडाखार घेतला आहे, हिंग घेतला आहे मी 1 मोठा चमचा, ओवा घेतला आहे 3 चमचे, जिरेपूड घेतले 3 चमचे आणि तीळ घेतले आहे 3 चमचे. आणि आता हे सर्व साहित्य या अंदानाला उकळी आल्यानंतर याच्यात घालून घेतले आणि पूर्ण अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. मीठ घेतलेलं होतं मी 3 चमचे, सांगायचं विसरली मी. तर आता आपण सर्व पीठ अशा पद्धतीने हाताने अलगदपणे, आपल्या हाताला चटका बसणार नाही अशा पद्धतीने आपण भुरभुरून घेतलेले आहे, बघू शकता. आता पिठाच्या वरती आपले खिचीचं पाणी पूर्ण आलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी अर्धा तास चुलीवरती ही खिची शिजवून घेतलेली आहे. खिची शिजल्यानंतर मी पातेल्यावरती झाकण काढून घेतलेलं आहे आणि दोन्ही हातांमध्ये कापडाच्या साहाय्याने दाबून घेतलेले आहे पातेलं आणि पूर्णपणे दाब देऊन एक जण घेरायला म्हणजे 2 जण हे नागली पापड करण्यासाठी लागतात. आणि पटापट ही खिची घेरून घ्यायची आहे आणि कमी जास्तीसाठी मी 1-1.5 तांब्या भरून पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं होतं आणि थोडंसं मी पाणी घालून ही खिची पूर्ण घेरून घेतलेली. अंदाजानेच बेताबेताने पाणी घालायचं, जास्त पातळ खिची आपल्याला बनवायची नाही आहे. आणि जर समजा खिची पातळ झालीच तर आपण थोड्या वेळ ही खिची पुन्हा चुलीवरती कमी चुलीवरती किंवा गॅसवरती मंद आचेवरती ही शिजून घ्यायची, म्हणजे घट्ट तयार होते, पापड बिघडत नाही. आणि बघू शकता माझी सर्व खिची ही घेरून झालेली आहे आणि आता एका प्लॅस्टिक बॅगमध्ये मी ही खिची परातीमध्ये काढून घेणार आहे. डायरेक्ट परातीत न काढता प्लॅस्टिक बॅगमध्ये मी काढून घेणार आहे ही सर्व खिची शिजलेली.
एक पायलीभर पिठातील निम्म्या पिठाचे हे मी पापड केलेले आहेत. अशाच प्रकारे 2 खिच्या झालेल्या होत्या पापडांच्या. आणि आता सर्व खिची काढल्यानंतर मी गोळा मळून घेतलेला आहे थोडासा परातीमध्ये. आणि आता याच्या अलगद थोडंसं हातांना तेल लावून लाट्या करून देणार आहे. तुम्ही तेलाऐवजी डिंकाचं पाणीही घालू शकता. मी डिंक खिचीमध्येच टाकलेला आहे. प्लास्टिक कागदांवर मी मशीनच्या सहाय्याने प्रेस करून हे पापड तयार करून घेतो आहोत आम्ही. तर त्यासाठी कागदांना थोडंसं तेल लावावंच लागतं की जेणेकरून पापड हा अलगद वाळत घालता यावा म्हणून. आणि आता सर्व लाट्या मी करून देत आहे. आणि 2 मशनी होत्या माझ्या दोन्ही मुलींनी पटापट हे पापड लाटून दिलेले आहेत, दाबून दिले, मशीनच्या साहाय्याने प्रेस करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही हे पापड लाटूनही तयार करू शकता. आणि बाहेर उन्हामध्ये मी खाटेवरती साडी घालून हे पापड उन्हात वाळवले आहे. साडी टाकल्यामुळे खाटेवरती पापड आपले सरळच्या सरळ राहतात आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर तयार झालेले आहेत नागली पापड आपले. आणि बघू शकता रंगही किती छान आलेला आहे. आणि तेल गरम करून घेतलं आहे मी कढईमध्ये आणि त्यात तुम्हाला हे पापड तळून दाखवते. तर चारपट असे फुललेले आहेत, बघू शकता. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. दुसराही पापड मी तुम्हाला तळून दाखवत आहे, तोही चारपट असा फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असे चविष्ट आपले पापड तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.